लातूर जिल्ह्याचे खासदार Shivaji Kalge यांना औरंगाबाद खंडपीठाने सुनावणीला गैरहजर असल्यामुळे फटकारलेला आहे. आपल्याबरोबर दलित पॅंथरचे संजय भाऊ कांबळे आहेत. काय सांगाल, काय कोर्टाने सुनावलं? आज पत्रकार लातूर येथे पत्रकार परिषद घेतलात, काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही लातूरचे विद्यमान खासदार शिवाजीराव काळगे यांचे जात प्रमाणपत्र पडताळणी प्रमाणपत्र रद्द करावे यासाठी आम्ही जुलै 2024 मध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्यानुसार ते क्रमांक 3चे प्रतिवादी आहेत. त्यांनी याचिका दाखल केल्यापासून शपथपत्रही दाखल केलेले नाही, हजेरी झालेली नाहीत. अनेक वेळा अनेक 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 कारणं दाखवून ते गैरहजर राहिलेले आहेत. पण गेल्या 18 जूनला आमच्या वकिलांनी ही बाब त्याच्या निदर्शनास, कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली की खासदार हे वेळ घालूपणा करत आहेत, वेळ घालू पाहत आहेत. त्यावेळेस कोर्टाने त्यांना सांगितलं की आपण वेळ घालू पाहत आहात, आता पुढच्या तारखेला तुम्ही हजर राहा, अन्यथा एकतर्फी निर्णय दिला जाईल. तरी उपस्थित झालेले नाहीत. गेल्या 10/9ला सुद्धा ते कोर्टात उपस्थित झालेले नाहीत. कोर्टाने त्यांना तंबी दिलेली आहे त्याच्या वकिलामार्फत, आता तुम्हाला ही शेवटची संधी आहे आणि शेवटची संधी देतोय, पण 2000 रुपये शास्ती बसवून देतोय. 2000 शास्त कास्ट बसून त्यांना शेवटची संधी दिली आहे. येत्या 6/10 अंतिम सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीमध्ये आमच्यासारखा निकाल लागेल असे आम्हाला खात्री वाटते. आणि भविष्यामध्ये आता महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. या निवडणुकामध्ये असं कोणी बोगस प्रमाणपत्रामध्ये घुसखोरी करणे आमची इच्छा आहे.
बरं, असं का वाटतंय की ह्याच्यामध्ये जे आता तुम्हाला जे असं का वाटतंय, म्हणजे हे जे आता कोर्टाकडून आले जातीचं प्रमाणपत्र, असं का वाटतंय की आता हे आता तुम्ही म्हणलात का नाही महानगरपालिका असेल त्याच्यामध्ये तुम्हाला असं का वाटतंय?
कारण ज्यांनी ज्यांनी बोगस सर्टिफिकेट निवडणुका लढल्या त्यांच्या विरोधात आवाज नाही उठला तर दुसरे बोगसदार शिरकाव करतात ना, त्यांना प्रतिबंध करणं हे आमचं काम आहे.
आता काय सांगाल, जे तुमच्याकडे काय काय पुरावे आहेत, जे जातीचं प्रमाणपत्र खोटं आहे असं याचिका औरंगाबाद खंडपीठाकडे दाखल केलात, काय त्याच्यात काय काय तुमच्याकडे पुरावे आहेत, काय नाही, ते जरा स्पष्ट करून सांगा.
बघा, पहिला पुरावा खासदार काळगे यांनी त्यांचं जे प्रवेश निर्गम रजिस्टर आहे त्या प्रवेश निर्गम रजिस्टरमध्ये पतीच्या पेननं सगळं लिहिलेलं आहे जुन्या काळातील. त्या पतीच्या पेननं सगळं रेकॉर्डले असतात, त्याच्यामध्ये त्याची जंगम अशी जात आहे आणि त्या जंगम जातीच्या खाली फक्त बॉल पेनने माला असा शब्द लिहिला आहे, हे स्पष्ट दिसत आहे. त्याच रजिस्टरमध्ये त्यांची सख्खी बहीण शाळेत प्रवेश घेतलेला होता. त्या प्रवेश निर्गम रजिस्टरमध्ये सख्खी बहीण लताबाई शिवाजीराव काळगे यांचेही निर्गम रजिस्टरमध्ये उल्लेख आहे. त्यांच्याही जातीच्या रकान्यापुढे हिंदू जंगम असा शब्द आहे आणि त्यांच्या बहिणीचे तिशी पाहिली असता तिथे हिंदू जंगम आहे. त्यांची बहीण शिक्षिका म्हणून काम केलेले आहे. त्याची सेवा ज्येष्ठता आम्ही तपासून काढली. त्या सेवा ज्येष्ठतामध्ये सुद्धा त्याचं हिंदू जंगम असा उल्लेख आहे. पुन्हा आम्ही त्यांचं खासरा पाहणी तहसीलमधली पाहिली. खासरा पाहणीच्या रजिस्टरमध्ये सुद्धा पत्तीपेन रेकॉर्ड लिहिलेला आहे, कुणाच्याच पुढे जातीचा उल्लेख नाही. फक्त काळगे साहेबांच्या वडिलाच्या पुढं माला जंगम असा उल्लेख आहे, तो वेगळ्या पेनने लिहिलेला आहे एकट्याच्या पुढे. याच्यावर आमच्या निदर्शनास आलं. याच्यावर आम्ही थांबलो नाही, तर भूमी अभिलेख कार्यालय तर आम्ही खाणे सुमारीचं रजिस्टर तपासलं. त्या खाणे सुमारीच्या रजिस्टरमध्ये शिवाजीराव काळगे यांच्या वडिलाची बंडप्पा मालिंगप्पा असं नावाची नोंद असून त्यांच्या पुढे जातीच्या रकान्यामध्ये स्पष्ट लिंगायत असा उल्लेख आहे. पण याच्यावर आम्ही न्यायालयाच्या निदर्शनावर देऊ शकतो की बा वडील लिंगायत आहेत, बहीण जमा हिंदू जंगम आहे, मग खासदार साहेब कसे मला जंगम, हा प्रश्न आमच्या म्हणून आम्ही कोर्टापुढे दिला आहे. याच्यानंतर शिवाजीराव काळगे यांनी जात पडताळणी समितीकडे 2019ला प्रस्ताव दाखल केला. त्या प्रस्तावात त्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर स्पष्ट लिहिलेलं आहे की मी या अगोदर म्हणजे लातूर जात पडताळणी समितीकडे प्रस्ताव दाखल करण्या अगोदर मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही जात पडताळणी समितीकडे अर्ज केला नाही किंवा जात पडताळणी समितीने माझा अर्ज इनव्हॅलिड केला नाही असं 100 रुपयाच्या स्टॅम्पवर दिलेलं आहे. पण आम्ही आता जात पडताळणी समितीच्या निदर्शनास आणून दिलोय की शिवाजीराव काळगे यांनी पुणे जात पडताळणीकडे अर्ज सादर केला 1986ला आणि त्यावेळेस पुणे जात पडताळणी समितीनं सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त या दोघांनी संयुक्तरित्या त्यांचा तो प्रस्ताव फेटाळायला इनव्हॅलिड केला आहे. कारण त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की चौकशी समितीने अहवाल सादर केलेला आहे की त्या अहवालामध्ये लिहिलं आहे की याच्या प्रवेश दीर्घ उतार्यामध्ये हेराफेरी केलेली आहे, अक्षरात बदल असल्यामुळं. आणि त्यांचे वडील जे आहेत काळगेचे, त्यांच्या वडिलांना माला आणि जंगम यातला फरक कळाला नाही, माला कशाला म्हणावं जंगम कशाला म्हणावं असा उल्लेख असल्यामुळं ते फेटाळलेलं आहे. म्हणजे त्यांचं जात प्रमाणपत्र फेटाळले आणि फेटाळलं नाहीत म्हणतायत, म्हणून जात पडताळणी समितीची फसवणूक आणि दिशाभूल काळगेने केलेली आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही मागणी आहे.
हे होते भारतीय दलित पॅन्थरचे संजय भाऊ कांबळे. लातूरून माणिक मुंडे, story.com.